आरक्षण बचाव यात्रा ही आम्ही जी सुरुवात केली, हिला असणारा प्रचंड मोठा आणि जी काही छगन भुजबळ यांनी सत्याहत्तर सालची नामांतराची परिस्थिती आहे. असं जे वक्तव्य झालं आणि त्याच्याच बरोबर एनसीपी चे नेते शरद पवार maharashtra चा मणिपूर होईल असं जे वक्तव्य केलं, आज खात्रीलायक आणि शाश्वतीने मी हे विधान करू शकतो की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, यातून जे दोन तट पडलेले आहेत, एक मराठा समाजाचा गट आणि दुसरा ओबीसींचा असणारा गट, राजकीय भांडणाचं सामाजिक भांडणामध्ये परिवर्तित करण्याचे अनेक जणांचे मनसुबे या यात्रेतून उद्ध्वस्त झाले. आरक्षण, त्याची अंमलबजावणी आणि शेव-, शेवटचा निर्णय कोणाचा या संदर्भातलं सविस्तर माहिती आम्ही देत आलो.
विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर हे जे दोन तट पडलेले आहेत जरांगे पाटील यांच्या मागणीच्या संदर्भात मराठा आणि ओबीसी, ते राजकीय भांडण इलेक्शन पुरतं कायम राहील असं मी त्या ठिकाणी मानतोय. ओबीसी हा मराठा समाजाला उमेदवार मतदान करणार नाही आणि मराठा हा ओबीसीला मतदान करणार नाही. ओबीसी मध्ये ही नव्यानं आलेली जागृती की आपलं आरक्षण जातंय याची जाणीव झालेली आहे. यामुळे दो, दोन तट जरी असलं तरी हे आपलं राजकीय भांडण आहे. या भूमिकेपर्यंत हे यात्रेतून आम्ही असणाऱ्या लोकांना घेऊन आलेलो आहोत. ही सगळ्यात मोठी फलस्फूर्ती आम्ही असणाऱ्या ही यात्रेची मानतो. जिथे राजकीय पक्षाचे नेते दंगलीच्या उंबरठ्यावरती maharashtra असतानाही सामाजिक प्रश्नावरती भूमिका घेऊ शकत नाही, हे maharashtra चं असणारं दुर्दैव आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. राजकीय लीडरशिप किती कमकुवत आहे हे याच्यातून स्पष्ट होत आहे.
स्वतःच्या समाजाच्या विरोधात आहोत की बाजूने आहोत ही सुद्धा सांगण्याची हिंमत या नेत्यांमध्ये नाही. मराठवाड्याकडून विदर्भामध्ये जसं आलो तशी पहिली बैठक जी ओबीसी बरोबर झाली त्यामध्ये त्यामध्ये विदर्भातला कुणबी ही चर्चा झाली. जे प्रतिनिधी उपस्थित होते धनगर समाजाचे, माळी समाजाचे, तेली समाजाचे, बंजारा समाजाचे, टाकुणकार समाजाचे आणि लहान ओबीसीचे, यांचा सवाल की विदर्भातला कुणबी जो आहे तो ओबीसी आहे याच्याबद्दल दुमत नाही, पण आयरणीची वेळ आली तर हा कोणाबरोबर असेल? आरक्षणासाठी ओबीसी आहे हे त्यांचं म्हणणं होतं, पण उरलेल्या सर्व इतर गोष्टींमध्ये आमच्याशी बसण्याऐवजी ते मराठा समाज, पाटील समाजाशी बसतात, देशमुख समाजाशी बसतात. तेव्हा आपण या संदर्भातला भूमिका घेतली पाहिजे. याचं कारण त्यांचं होतं की विधानसभेच्या माध्यमातून ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात येणार आहे. त्यातल्या काही जणांचं असं मत होतं की श्रीमंत आणि गरीब मराठ्याच्या लढाईमध्ये ओबीसीच्या आरक्षणाचा बळी दिला जातोय आणि अशा वेळेस कुणबी समाज कुठे राहील? तो व्यवहारिक दृष्टिकोनातून मराठा पाटील देशमुख यांच्या बरोबर आहे. आरक्षणासाठी तो फक्त ओबीसी आहे असं म्हणतो आणि म्हणून ही शंका उपस्थित राहिली अशी परिस्थिती आहे. आणि ही शंका कुणबी सोडून उरलेले ओबीसी जे आहेत त्यांच्या मनामधली ही आहे की जे मला त्यांनी पुसदलाही बोलून दाखवले आणि यवतमाळलाही त्या ठिकाणी भेट झाली, त्याच्यामध्ये त्यांनी बोलून दाखवले. आपण आता विचार,
कडून सध्या दुसऱ्या आघाडीच्या तयार मानसिकतेत आहे. काय कसा आहे, नऊ तारखेला त्यांचा संभाजीनगरमध्ये मोर्चा आहे. त्यांना सांगितलेलं आहे की शेतकरी, शेतमजूर आणि
पहिल्यांदा असणारं पहिल्यांदा असणारं जे आहे ज्यांच्याशी बोलायचं आहे त्यांचं maharashtraभर अस्तित्वात असेल तर तिसरी आघाडी, maharashtraत नाही, maharashtraच्या कुठल्या भागामधलं जर असणारं अस्तित्व नसेल तर त्याच्यामधलं असणारं कुठे तिसरी आघाडी आहे. त्याच्यामुळे कोणाचं तरी नाव घेऊन आम्ही तिसरी आघाडी करतोय आणि इतरांची बार्गेनिंग करून मी त्याच्यावरती कॉमेंट करत नाही,
राज ठाकरेंनी म्हटलं असं राज ठाकरेंनी असं म्हटलं की maharashtraमध्ये आरक्षणाची गरज नाही, जातीच्या मुद्द्यावरून माफी भडकवण्याचं काम सुरू आहे, असं सोलापुरात त्यांनी म्हटलं. राज ठाकरे.
ते त्यांचं मत आहे.
तुम्हाला वाटते maharashtraमध्ये?
प्रश्न असा ज्याला त्याला आपली मतं मांडण्याची गरज आहे, त्यांनी ते मत मांडलंय. आम्ही आमच्या रॅलीमधनं असं आमचं मत मांडलेलं आहे. त्याच्यामुळे असं तुम्ही राज ठाकरेला जे विचारलं का की बाबा ही रथ आरक्षण बचाव रथ यात्रा चालली आहे त्याच्याबद्दल तुमचं मत काही आहे का? तुम्ही नाही विचारलं त्यांना. आणि तुमच्या प्रतिनिधी कोणाची हिंमत नाहीये एवढं सांगा ना. तर तिथं ठोकशाही चालते, तिथे लोकशाही नाही चालत.
आरक्षणाचं म्हणजे आरक्षण जे आहे त्याचं वर्गीकरण करून आरक्षण संपवण्याचा घाट आहे का? जे अनुसूचित जातीचं जे काही आरक्षण आहे ते वर्गीकरण झालं आहे. ते अनुसूचित जातीचं आरक्षण संपवण्याचा हा
माझं स्टेटमेंट वाचलं का? सगळ्या चॅनल्स वरती आहेत. ते माझं स्टेटमेंट आहे, त्याच्यामुळे दुसऱ्याच्या याच्यावर मी कॉमेंट करत नाही.
पण राज ठाकरेंनी असं पण म्हटलं की पवारांनी आरक्षणाला हातभार लावू नये, महाराष्ट्राला मणिपूर होणार नाही याची काळजी पवारांनी घ्यावी.
ती आम्ही घेतली, ती आम्ही काळजी घेतली आणि आज आम्ही ठामपणे सांगतोय की महाराष्ट्रामध्ये ना मणिपूर होणार ना दंगल होणार. त्याच्यामुळे हे जे मिलीभगतचा जो खेळ चाललाय ना तो त्यांना चालू द्या. आम्हाला maharashtra शांतता करायचा आहे, तो आम्ही शांतता करतो.
चंद्रकांत पाटलांचं एक कालचं स्टेटमेंट आहे की ओबीसींचंही सब क्लासिफिकेशन करून जर आरक्षण जर देण्यात आलं तर सर्वांना त्या त्या जातींना तेवढा तेवढा वाटा देण्यास सोयीस्कर होईल.
आपल्या इथं झालेलंच आहे. अभ्यास कमी दिसतोय मला. ते मी कालचं स्टेटमेंट नाही, मी आजचं तुम्हाला सांगतोय की व्हीजेएनटी हा वेगळा आलाय, डीटी हा वेगळा आलाय. त्याच्यामुळे असं त्यांचं वर्गीकरण झालेलंच आहे.
मग येणाऱ्या काळात ओबीसी मध्ये पण कुणबी किंवा धनगर, तेली अशा काही जातींचं वर्गीकरण होणार आहे. ते सरकारचा असा काही डाव आहे.
सरकारचा डाव मी जो म्हणालो की विधानसभेनंतर विधानसभेच्या माध्यमातून जनगणनेचा प्रस्ताव, ओबीसींची जी मागणी आहे, जनगणनेचा जो जनगणना ओबीसींची झाली पाहिजे त्याला मान्य करून जोपर्यंत जनगणना जनगणनेच्या माध्यमातून टक्केवारी कळत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती, जे सुप्रीम कोर्टामध्ये झालं तीच विधानसभेमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. आणि माझी खात्रीलायक माहिती आहे की या संदर्भातल्या काही व्यक्ती यांनी असा निर्णय होईल असं अनेक जणांना सांगत सुटलेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही राजकीय नेत्यांशी बोललेलो आहोत आणि या दृष्टीला ते असणारं त्यांची सहमती आहे, पण इलेक्शन असल्यामुळे आम्ही भूमिका घेत नाही अशी परिस्थिती आहे.
जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला त्यात खरं तर शेड्यूल ट्राईबचा निर्णय देण्याची गरज नव्हती आणि त्यात एक अनुसूचित जातीतीलच सुप्रीम कोर्टाचे जज आहे, ते स्वतः म्हणतात की क्रिमिलियर आणि तुम्ही याच्याशी सहमत, तुम्हाला माहित असेल,
ते म्हणूनच माझं कोणतं म्हटलं माझं ट्विटच होतं की त्यांनी इम्प्लिमेंटेशन करायला सुरुवात करावी की मी क्रिमिनल मध्ये येतो आणि म्हणून त्यांनी राजीनामा द्यावा,
त्यांनी स्वतःपासून सुरुवात करावी.
त्यांनी स्वतःपासून सुरुवात करावी. जर जजमेंट लिहिण्याची हिंमत आहे तर ती ऍक्शन मध्ये आणण्याची सुद्धा ताकद पाहिजे.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि शरद पवारांच्या भेटीगाठी वाढलेल्या आहेत. भेट का झालेली नाही? त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये
काँग्रेसवाल्यांना कणा नाहीये. काँग्रेसवाल्यांना कणा असता तर ते झुकले नसते. म्हणजे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामधला स्ट्राईक रेट आपण असताना बघितला इलेक्शनचा तर डबल आहे एकनाथ शिंदेचा. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की जी शिवसेनेची मतं आहेत जी शिवसेनेची मतं आहेत ती शिवसेनेची मतं एकनाथ शिंदेकडे राहिली आणि एकनाथ शिंदेनाच शिवसेनेक आता खरा शिवसे शिवसेना मानतोय. जे काही उद्धव ठाकरेंचा स्ट्राईक रेट आलेला आहे तो आरक्षणवादी आणि मुस्लिम याच्यामुळे वाढलेला आहे. त्याच्यामुळे हा दोन्ही क्लास तसा धर्मवादी पक्षांचा मतदार नाही. त्याच्यामुळे काँग्रेसला कणा असता तर ही फॅक्ट त्यांनी त्यांच्या बैठकीमध्ये मांडली असती. पण आपल्याला असताना दिसतंय की काँग्रेस पार्टीमधला कोणी नेता हे मान्य करा मांडायला तयारही नाही अशी माझी माहिती आहे.
त्या बैठकीमध्ये मांडायलाच तयार नाही.
नुकत्याच झालेल्या निवडणुकीत दलित समाजाने संपूर्ण देशात असेल, बिहार असेल, काँग्रेसच्या बाजूने मतदान केलेलं आहे असं दिसते. तर आता जो क्रिमिनलचा विषय किंवा जातीय वर्गीकरणाचा विषय झाला, तर यात केवळ आंबेडकरी जे नेते आहेत, तुम्ही असाल किंवा चंद्रशेखर आझाद किंवा मायावती, केवळ आंबेडकरी नेते त्याला विरोध करत आहे.
मी असं
मात्र काँग्रेस किंवा इतर जे पक्ष आहेत त्यांनी आपली भूमिका अद्याप स्पष्ट केली.
नाही, काँग्रेसने माझ्या अंदाज त्यांची भूमिका स्पष्ट केली, ती त्यांच्या मुख्यमंत्र्यांमार्फत स्पष्ट केली. तेलंगणामध्ये त्यांचा मुख्यमंत्री आहे आणि त्याच्याच बरोबर कर्नाटकमध्ये आहे की त्यांनी असं सांगितलं की आम्ही असणारं हे हा जजमेंट लागू करू. तेव्हा कशा पद्धतीने लागू करतात आहेत ते पाहणं महत्वाचं आहे. जर का ज्युडिशरीमध्ये आज जर बघितलं तर दोन टक्के सुद्धा सॉरी दोन टक्के सुद्धा एस टी नाहीत आणि सिक्स पॉईंट सेव्हन पर्सेंट हा एस सी आहे अख्खी ज्युडिशरीमध्ये. ओबीसी आपण असताना बघितला तर लोअर ज्युडिशरीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे, पण अपर ज्युडिशरीमध्ये तो नाहीच आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे लावणार कसं, त्याचा क्रायटेरिया काय? आणि दुर्दैवाने माझ्या अंदाजानं आता स्पेट ऑफ पिटिशन्स यायला सुरुवात होतील. एक मला अनेक जणांनी जेव्हा मांडलं तेव्हा की जे अगोदरचं पाच जणांचं जजमेंट होतं त्या पाच जजच्या जजमेंटने असं म्हटलंय की संविधानाने अधिकार काय दिलाय, तर शेड्यूल कास्ट कोण आहे, शेड्यूल ट्राईब कोण आहे ते तुम्ही डिसाईड करा. दुसरं त्याची सूची करा आणि पब्लिश करा. तुम्हाला त्याच्यामध्ये डिव्हिजन करता येत नाही. आता शासनाला डिव्हिजनच करायचं असेल तर एका वर्गामध्ये तुम्हाला करता येणार नाही किंवा एक सिलेक्टिव्ह क्लास करून तुम्हाला घेता येणार नाही. तर जनरल जसं थिअरी आलेली आहे की मोनोपोलायझेशन विदिन रिझर्वेशन अशी जी थिअरी आलेली आहे तर ती थिअरी जनरल याच्यामध्ये सुद्धा लागू आहे की मोनोपोलायझेशन विदिन जनरल, जिथे संविधानाने तुम्हाला अधिकार दिलेला नाही आणि तो अधिकार तुम्हाला जर घ्यायचा असेल पार्लमेंटला तर तो जनरलाइज लॉ असला पाहिजे.
सुप्रीम कोर्टात लागू.
तो सगळीकडेच लागू व्हावा. त्याच्यामुळे असताना आता मी मी जे बघतोय ती स्पेट ऑफ पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये येतील. त्याच्यामध्ये नुसतं गवई यांचं नाहीये तर चंद्रचूडांचंही तिथे असणारं ही आहे की क्रिमी लेअर यावा म्हणून. माझं म्हणणं असं आहे, क्रिमी लेअर यायचं असेल ते अक्रॉस the board तो आला पाहिजे. तो सिलेक्टिव्हली आला की पुन्हा पिटिशन होईल की आर्टिकल फोर्टीनला हिट करते की discrimination based on certain factors.
Sangli जिल्ह्यात सर्वाधिक लोकसंख्या वाढत आहे. महापालिका आहे. त्यामुळे पैसा इतरांवर खर्च केला जातो असेही राज ठाकरे म्हणत आहेत. कसं पाहता त्यांच्या?
अशा व्यक्तींना मी असं म्हणणार आहे की सरळ सरळ ताडापोटा लागला पाहिजे. बघा, हे ब्रेकअप ऑफ the nation, सरकारने मागे पुढे न बघता अशांना असताना आतमध्ये टाकून मोकळा झालं पाहिजे. जेव्हा maharashtraतला माणूस सुद्धा युपी मध्ये आहे, maharashtraतला माणूस ओरिसामध्ये आहे, maharashtraतला माणूस पश्चिम बंगालमध्ये आहे आणि maharashtraचा माणूस प्रचंड मोठ्या प्रमाणात मध्य प्रदेशमध्ये आहे, गुजरातमध्ये सुद्धा आहे, नाही असं नाही. त्यांचं काय करायचं? त्याच्यामुळे हे जे अं, वक्तव्य समाज दुभकण्याची जी वक्तव्य आहेत, समाज दुभकला की देश दुभकतो. त्याच्यामुळे युएपीए चा कायदा जो जो आहे आणि नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट तो यांना लागला पाहिजे. माझं म्हणणं टाडा नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट ताबडतोब लागला पाहिजे. सरकारने हिंमत दाखवावी. उद्या असणारा उठाव झाला त्या राज्यातून की बा नाही तुम जाओ, आणि इकडनं आम्ही उठाव केला की तुम जाओ, काय होणार आहे? किओस आहे.
कोणावर लावला पाहिजे?
आपण शंभर बीजेपीचे खासदार निवडून पाठवणार आहोत.
आमदार आमदार सॉरी
आमदार पाठवायचं असं आपण आवाहन केलं. पण दोन हजार चोवीसच्या इलेक्शन की आपण ज्या विधानसभेच्या बॉड्या आहेत आपल्या पक्षाच्या त्या डिझॉल्व्ह केल्या.
मी असणार मी असणार म्हटलं ओबीसीला म्हटलंय की तुम्ही शंभर आमदार आणण्याची तयारी ठेवा. तो आणि पक्षाच्या बॉडी ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
सर, ओबीसीला आता आपण जरांगेंसोबत आपली भूमिका आणि लोकसभेमध्ये जो ओबीसींनी आपल्यापासून जो मतदार मिळवला, असं जर आपलं म्हणत असेल तर आजची आपली भूमिका ओबीसी विषयी जी आहे ती त्या लोकसभेमध्ये जे आपलं मतदान पर्सेंटेज कमी झालं.
माझं म्हणणं असं आहे, तुम्ही माझी त्यावेळेची भूमिका समजली नाही, तुम्हाला आजचीच भूमिका समजली नाही. मी त्यावेळेस म्हणालो होतो की ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठ्यांचं ताट वेगळं असलं पाहिजे.
जरांगेचं
त्याच्यावर शेवटी असं आहे की भेटणं न भेटणं हा वेगळा भाग आहे. जरांगेंना सुद्धा असताना आता तू माझीच भाषा बोलायला लागलाय की आम्हाला मिळणार नाहीये म्हणून, त्याच्यात मी बदललेलो नाही, इतर जण बदललेली आहेत. मी माझ्या भूमिकेशी ठाम आहे. त्यात पक्ष आणि आमची भूमिका ही एकच आहे, त्याच्यात कुठलाही बदल झाला नाही. त्याच्यामध्ये बदल फक्त त्याच्यात वाढ एवढी झाली की हे जे पंचावन्न लाख ओव्हरनाईट सर्टिफिकेट देण्यात आले, फॉर्म ऑफ कास्ट सर्टिफिकेट, त्याला आम्ही असताना विरोध केलेला आहे. कुणबी जो आहे तो ओबीसी मध्ये आहेच, ज्याला पाहिजे तो अर्ज करेल आणि घेईल, तुम्हाला शोधून काढण्याची गरज काही आहे. शासनाचं ते काम नाहीये आणि म्हणून आम्ही त्याला विरोध करतो की पंचावन्न लाख त्या रद्द करा.
अमरावती जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्ष दोघांनी राजीनामा दिला.
ते आम्ही एक्सेप्ट केलेले ते मोकळे झालेलो आहोत.
लोकसभेच्या निवडणुकीनंतर राज्यभराचे तुम्ही कार्यकारिणी बरखास्त केली, तर आतापर्यंत कार्यकारिणी
त्यांनी म्हणजे कार्यकारिणी नाही बरखास्त केली आहे, तुम्ही चुकीची माहिती आहे तुमच्याकडे. आमच्या कार्यकारिणी कुठचीच बरखास्त झालेली नाही.
अमरावती झाली सर, अमरावती केली.
अमरावती जिल्ह्याची झाली आहे कार्यकारिणी, राज्य कार्यकारिणी वेगळी आणि जिल्हा कार्यकारिणी वेगळी झाली.
विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. पक्षाच्या बूथ बांधणी, कार्यकर्ता बांधणी
हे आमच्या असताना ही बांधणी चालली असं म्हणा तुम्ही,
त्या माध्यमातून.
यात्रेच्या माध्यमातून बांधणी चाललेली आहे आमची. चलो, thank you.
Zee चोवीस तास.